श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. येत्या रविवारी म्हणजे 24 मार्च रोजी आहे होळी. या दिवशी काही उपाय व तोडगे केले तर त्यात नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहे. होळी हा अत्यंत शुभ असा दिवस आहे. तर कुठले उपाय व तोडगे करायचे आहेत ते मी सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यानंतर गाईचे तूप, 11 लवंगा, 7 बत्ताशे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात असा नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करायची आहे. त्यानंतर 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते व कष्ट दूर होतात. यानंतरचा उपाय आहे, होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ किंवा चिमूटभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावे. यामुळे जो काही तुम्हाला त्रास होत आहे तो त्रास निघून जाण्यास मदत होणार आहे. यानंतरचा उपाय आहे 7 गोमती चक्र. हे 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की जो काही शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळीत टाकावीत. यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व थोडीशी मोहरी मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करावेत. यामुळे मनोकामना पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र वाहावेत. व्यापार व नोकरीमध्ये त्या प्रगती होत असते. यानंतर नवग्रह दोष जर असेल तर तो जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावं व शिवलिंगाला भस्म म्हणून लावावं. त्याचबरोबर गरीब व्यक्तीला पुरणाची पोळी खाऊ घालावी. त्याचबरोबर घरी एक चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. त्याचबरोबर राहूचा दोष असेल तर होळीच्या दिवशी एक नारळाचा गोळा घेऊन त्यात थोडे गोड तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही तूप देखील घेऊ शकता. थोडा त्यात गूळ टाकायचा आहे व तो नारळ अंगावरून 7 वेळा उतरून होळीत टाकायचा आहे. त्यामुळे वर्षभर राहूचा जो काही त्रास आहे तो निघून जायला मदत होणार आहे व सर्व अडलेली कामे देखील होऊ लागतात.
जर नेहमी धनहानी होत असेल, घरात पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा व त्याच दिवशी द्विमुखी दोनमुखी म्हणजे द्विमुखी दिवा लावावा व त्या दिव्यात 11 काळे उडीद टाकावे व यावेळी प्रार्थना करावी आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया अगदी श्रद्धेने व विश्वासाने करायला हवी. त्याचबरोबर दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व 1 नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. यानंतर विवाह होत नसेल, विवाह लवकर योग येत नसेल, विवाह जमत नसेल त्यासाठी होळीचा दिवस अत्यंत चांगला असा दिवस आहे. या दिवशी 2 विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावं व प्रार्थना करावी. यानंतर होळीचं दर्शन घ्यावं व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनलाही करावी व सेम असंच रोज रंगपंचमीपर्यंत करावी. यामुळे विवाह योग लवकर यायला मदत.